अवैधरित्या गावठी मोहा दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपीस पुलगाव पोलिसांना पकडण्यात यश आले असून सदर युवकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुलगाव पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाल्यावरून पुलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राहुल सोनवणे साहेब यांचे मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार सुधीर लडके यांनी आपल्या चमूसह नाकेबंदी करून अवैधरित्या गावठी मोहा दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेतले. अतुल चंद्रकांत सवाळे, वयवर्ष तीस, राहणार बोरगाव धांदे, जिल्हा अमरावती असे आरोपीचे नाव असून त्याचेकडून एक प्लास्टिक कॅनमध्ये अंदाजे पस्तीस लिटर गावठी मोहा दारू तसेच एक प्लास्टिक डबकीमध्ये पाच लिटर गावठी मोहा दारू असे एकूण चाळीस लिटर गावठी मोहा दारू प्रति लिटर एकशे पन्नास रुपये प्रमाणे सहा हजार रुपये, एक जुनी वापरती होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड क्रमांक एम एच सत्तावीस डी एम एकोणपन्नास सेहेचाळीस किंमत ऐंशी हजार रुपये, एक प्लास्टिक can किंमत दोनशे रुपये व एक प्लास्टिक डबकी किंमत शंभर रुपये असा एकूण शहाऐंशी हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे यातील आरोपी हा ॲक्टिवा मोपेड वाहनाचे कोणतेही कागदपत्र व लायसन्स न बाळगता अवैधरित्या गावठी मोहा दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याचेवर कलम पासष्ट अ ई महाराष्ट्र दारूबंदी कायदा सह कलम तीन एक, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एकोणचाळीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक माननीय अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर सागर कवडे, पुलगावचे सहाय्यक पोलीस अधीक्षक माननीय राहुल चव्हाण, पुलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राहुल सोनवणे यांचे मार्गदर्शनात पोलीस अंमलदार सुधीर लडके, चंद्रशेखर चुंटे, रितेश गुजर, ओमप्रकाश तल्लारी, विश्वजित वानखेडे यांनी केली आहे. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.